नमस्कार, माझे नाव नंदिनी पाल. मी इयत्ता नवव्या डची विद्यार्थिनी. मी आपल्यासमोर पाठ्यपुस्तकातील श्रावण कविता सादर करीत आहे. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण कलावंत हा साजिरा, काय त्याची कलागत, जागोजागी चित्राचीच त्याने मांडली पंगत. नाची दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीच गाणं बोलतो झाडाशी. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण विण्या गुंफतो वेणीच्या, वेणी लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळे थेंबा थेंबानी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टाकतो झाडाला, देतो झुलता झुलता लई पोरीच्या गाण्याला. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेडगा, दही हांडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कस लख उन्हात बांधतो, खोड्या काढून खड्याड झाडाआड तो लपतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण इंद्रधनुष्याचा बाण कसा नभाला घालतो, रंगी बिरंगी फुलांची नक्षी रानात गुंफतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरवा सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. Thank you.